हा.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये अश्विनीताई याही भरपूर क- जाधववाडीमध्ये भरपूर कामं केलेली आहेत. गटाऱ्याची काही कामं केलेली आहेत, काही नालाची सोय केलेली आहे, भरपूर रस्त्याची सोय केलेली आहे. गरीब लोकांना अ, करोना टायमात याच्यामध्ये अश्विनीताईंनी भरपूर अ, अन्नदान वगैरे सगळे दिलेले आहेत आणि अ, शाळा वगैरे यांची पण व्यवस्थित केलेली आहे. अजून याच्या पुढे सोसायटीमध्ये भरपूर कामं केलेली आहेत आणि याच्या पुढं अश्विनीताई भरपूर कामं कर करणं करीतच आहे आणि याच्या पुढे अश्विनीताईच विजय होणार आहे.
तुम्हाला कसं सहकार्य असतं त्यांचं?
एकदम व्यवस्थित आहे.
येतात जातात, सुख दुःखात सहभागी होतात?
हो, सगळ्याला दुःख सुखात सगळं लग्न कार्य सगळ्यांना सगळ्यांना व्यवस्थित करतात.
हा, हा, हा. काय नेतृत्व म्हणून कसं पाहता त्यांच्या?
म्हणजे नेतृत्व म्हणजे म्हणजे सगळ्या ह्याच्यात मध्ये अश्विनी ताईला फक्त एक कॉल केला तरी अश्विनी ताईला किती पुढे उभं हजारात आहे.
हा.
हो, सगळ्यांना.
आता येणाऱ्या निवडणुकीत कसा पाठिंबा राहील?
हो, व्यवस्थित पाठिंबा राहणार, सगळ्यांचा पाठिंबा भरपूर आहे. सगळीच अश्विनी ताईंचे म्हणजे सगळी सरकारी भरपूर आहे, सगळी महिला मंडळ पण, बचत गटातल्या बाया पण, सगळ्यांचा व्यवस्थित आहे.
महिलांचे काय प्रश्न होते? प्रश्न सुटले का? अजून प्रलंबित आहेत? काय होणं गरजेचं आहे?
महिलांचं म्हणजे हेच अश्विनी ताईच्या सो- अश्विनी ताई म्हणजे सगळ्या महिलांच्या सोबतच आहे, पाठिंबा देते आम्हाला सगळ्यांना, सरकार करते वगैरे सगळ्यांना.
ताई नमस्कार, नाव काय तुमचं?
निर्मला विलास आहे.
हा, आता काय निवडणूक सुरू आहे, कसं काय वातावरण आहे?
चांगलं आहे वातावरण. आमचा मुलगा आहे विशाल आहे.
हा का?
हा, काम
फिरतायत लोकांमध्ये तुम्ही, कसा पाठिंबा मिळतोय?
चांगलं मिळतोय.
काय म्हणतायत लोक?
चांगलं आहे म्हणतात. हो, विशाल आहेर उभा राहिलाय, पाठिंबा देणार आहे आम्ही. विशाल आहेर म्हणजे आमच्या मुलांनी सगळे कामं केले करोनाच्या ह्याच्यामध्ये. हो, धान्य वाटप, म्हणजे हा पालेभाज्या शिजून आणणं म्हणजे आणि आणि दवाखान्यात पण भ- भरपूर मदत केलेली आहे त्यांनी.
गरजूंना साहित्य.
आणि केव्हा घरात नाही लक्ष देत जास्त, तो बाहेर असतो. आज म्हणजे घरात काय बघत नाही, पण बाहेर कोणी बोलवलं ना पटकन जातो, सगळ्याच्या कामाला सहकार्य करत होतो, मदतीसाठी धावतो आणि तो चांगलं काम करणार हे गॅरंटी देतो.
मदतीसाठी
का तर तो घरात नाही बघत, पण बाहेरचं सगळं विचारू.
आईचा काय आशीर्वाद राहील?
चांगला आशीर्वाद आहे आईचा. वडील तर गेले, पण आईचा आशीर्वाद चांगला आहे की निवडून यावा त्यांनी.
हा, हा, हा.
हम्म.
कसं सुरुवाती कधीपासून राजकारणात होते?
तो आता पंधरा वर्ष झाले करतोय, म्हणजे दहा वर्ष तर पूर्ण करतोय तो.
कोणत्या पक्षात होता?
राष्ट्रवादी.
हा, हा. खरं तर अं, ताईंना भरून आलं, मुलगा निवडणुकीला सामोरा जातोय, आशीर्वाद पण त्यांनी चांगले दिलेले आहेत नक्कीच. अं,
त्याचे वडील ना वर्ष झाले वारले, दीड वर्ष दीड वर्ष झाले वारले. ते असते तर जास्त पाठिंबा मिळाला असता.
आहे का नाही?
हा.
मग सगळे लोक म्हणले तेव्हा आम्ही पाठिंबा राहतो आणि कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहे सगळ्यांची, म्हणून तेव्हा धावतो पळतो सगळं दुखासुखा सगळं सामील होतो.
हा. हा हा.
का
कोणत्या भागामध्ये तुम्ही राहिला?
आयरवाडी चिखलीत.
आयरवाडीमध्ये. हा.
हम्म.
काय कार्यक्रम वगैरे घेतले महिलांसाठी, पुरुषांसाठी, ज्येष्ठांसाठी?
आता मला आधी कुंकाचा कार्यक्रम घेतला, परत होम मिनिस्टर ते बरेच म्हणजे असे कार्यक्रम घेतले.
हा. हा हा.
हं.
आणि आता नाही का मध्ये कोणता कार्यक्रम?
अं, हे दांड्यांचा दांड्यांचा कार्यक्रम केला.
हा. काय?
माझं नाव हौसाबाई शिवाजी आहेर,
हा का, राहायला कुठे आहे तुम्ही?
आहेरवाडी.
आयरवाडीमध्ये.
हा, आमचा पुतण्याची.
अच्छा, मग आता फिरतात, कस काय रिस्पॉन्स आहे लोकांचा?
हा, दिराचा मुलगा आहे. हा, एकदम चांगला आहे.
हा, काय म्हणतात हे?
माझं मामाचंच गाव आहे. हा.
<laughs> काय काय म्हणतात लोक?
मग सगळे देणारच न.
देणार.
हा, त्याचं त्याचं सगळंच पाठिंबा चांगला आहे.
हा. हा.
सगळ्याच्या पाठीशी उभा राहतो तो.
तुमचा कस काय प्रचार प्रसार सुरू आहे?
सगळं चालू आहे आमचं व्यवस्थित.
हम्म. कसा त्याला ना तुम्ही लहानपणापासून पाहिलं असेल.
ज्याला ज्याला तिथं आहे मी.
हा का?
हा, त्याची तारीख पण मला माहिती आहे.
हा. किती तारीख?
पंचवीस जानेवारी.
पंचवीस जानेवारी मला की वाढदिवस आता.
हा, आलाय ना मग.
मग आता वाढदिवस नगरसेवक म्हणून की मुलगा म्हणून होणार?
नगरसेवक म्हणून पण आणि मुलगा म्हणून पण, दोन्ही पण, दोन्ही पण धमाकेदार करायचा.
हा का? धमाकेदार कार्यक्रम. आम्हाला बोलवणार का?
मग बोलावणार, लय वेळा बोलावणार, फक्त नंबर द्या.
<laughs>